Jodbhavi Peth police station. फिर्यादीचे नाव आदित्य जगदीश माधास, राहता जोडभावी पेठ, सोलापूर. आरोपीचे नाव गिरीश पेंटप्पा अन्नम, राहता घोंगडे वस्ती, सोलापूर. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादी हे घरासमोर थांबले असताना तेथे आरोपित हा आला व मला शिंदी पिण्यासाठी पैसे मागितले असता फिर्यादीने पैसे नाहीत असे म्हणाले असता आरोपितांनी शिवीगाळ करून त्यांच्या खिशातील लूम कटर काढून फिर्यादीच्या डाव्या मांडीवर मारून जखमी केले आहे व तसेच वडील जगदीश हे भांडण सोडवण्यासाठी आले असता सदर झटपटीत आरोपितांनी लूम कटरनी वडिलांच्या उजव्या बरगडीला लागून ते देखील जखमी झाले आहे. म्हणून तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल साळुंके हे तपास करीत आहेत.